हॅलो, नमस्कार. मी शर्मिला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करते. I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्याकडे जे रांगोळीचे साचे आहेत त्याबद्दलची माहिती शेअर करणार आहे की मी कुठून कुठून आणि कोणत्या प्रकारचे साचे आणलेले आहेत, तर त्याबद्दल देखील तुम्हाला माहिती देणार आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रांगोळीला अतिशय महत्त्व आहे. कोणताही आपल्याकडे सण असो, समारंभ, कोणतंही शुभ कार्य असो, तर आपल्याकडे पहिल्यांदा रांगोळीने अंगण सुशोभित केलं जातं. ही पद्धत पूर्वापारपासून चालत आलेली आहे. बघा, पूर्वीपासून ज्यावेळेस आपले आजी पणजीचे जे काळ होता त्या काळात देखील आपल्याला सांगितलं जायचं की पहाटेचा अंगणामध्ये सडा टाकला जायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढली जायची. हा रोज नित्यक्रम होता. तर रांगोळीचे प्रकार जसजसं म्हणतात ना की आधुनिकता वाढत गेली, म्हणजे जसजसे वेगवेगळे शोध लागत गेले तसतसे त्याचे प्रकार देखील बदलत गेले. पूर्वी बघा, अजून देखील साऊथ इंडियामध्ये जी लोकं आहेत ती रांगोळीसाठी जे आपलं तांदळाचं पीठ आहे ते वापरतात, त्यापासून रांगोळी काढतात. तर अशाच प्रकारे पूर्वी आपल्याकडे देखील तांदळाच्या पिठाने रांगोळी काढली जायची. परंतु आता बरेचसे बदल घडून आलेले आहेत किंवा आधुनिकता मोठ्या प्रमाणावर होत आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे रांगोळीचे प्रकार देखील बदललेले आहेत. विविध प्रकारच्या रांगोळ्या आलेल्या आहेत, विविध कलरच्या रांगोळ्या आलेल्या आहेत, विविध साचे निर्माण झालेले आहेत किंवा केलेले आहेत म्हणा, सॉरी. तर बघा, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये वर्किंग वुमन असतं, तर त्यांना एवढं सगळं पटकन शक्य नसतं. एवढं सकाळी सगळं घरातलं काम आवरायचं आणि नंतर हे रांगोळी वगैरे, देवपूजा, हे सगळं काही त्यांना शक्य होत नाही. पण त्यांचं त्यातूनसुद्धा पर्याय म्हणून आपल्याकडे असे छान छान रांगोळीचे साचे आलेले आहेत. ते अगदी आपण समारंभाच्या वेळेस किंवा सणांच्या वेळेस अगदी सहजपणे 2 मिनिटात रांगोळी काढू शकतो. तर चला मग आपण वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की मी हे रांगोळीचे साचे कुठून कुठून घेतलेले आहेत. तर बघा, आपण कोणत्याही देवाच्या ठिकाणी जातो तेव्हा मंदिराच्या बाहेर आपल्याला असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज बघायला मिळतात, रांगोळीच्या साच्यांचे म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या काही वस्तू असतात. तर त्याचप्रकारे मी मुंबईला महालक्ष्मीला गेले होते, त्या ठिकाणी मला हे रांगोळीचे साचे त्या मंदिराच्या बाहेर म्हणजे आपण महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर एक्झिट करतो तर तिथेच अगदी साईडलाच मंदिराच्या इथे हे रांगोळीचे साच्यांचं मोठं एक दुकान आहे. तर तिथे खूप छान छान साचे मिळतात. तर तिथून देखील मी काही साचे आणलेले आहेत. काही साचे मी दिवाळीत देखील परचेस केलेले आहेत आणि काही साचे जे आहेत ते मी कोल्हापूरला महालक्ष्मीला गेले होते दर्शनासाठी त्यावेळेस तिथून आणलेले आहेत. चला तर मग मी तुमच्याबरोबर ते शेअर करते. तर बघा, हा जो असा सर्कल आहे तो आपल्याला जेव्हा रांगोळी काढतात त्यावेळेस खाली जो बेस देतो आपण, कलरचा असो किंवा व्हाईट रांगोळीचा असो, तर या बेससाठी ह्याचा खूप छान प्रकारे उपयोग होतो. त्यासाठी मी हा घेतलेला होता. चला तर आता मग आपण सुरुवात करूया. हा माझ्याकडे असा पट्टी साचा आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये सरळ दिसतं, उलटं बघा मी असं दाखवते. तर हा श्री स्वामी समर्थ असा साचा आहे. तर माझे जेव्हा स्वामींचे काही उपवास असतात, गुरुवार होते किंवा 9 गुरुवार असे व्रत जे होते किंवा गुरुवारची जी पूजा असते त्यावेळेस किंवा मग आपण जेव्हा स्वामी समर्थांचे जे पारायण करतो दत्तगुरूंचे, तर त्यावेळेस रांगोळी काढण्यासाठी मी ह्या साच्यांचा उपयोग केलेला होता. तर बघा, अतिशय छान असं साचा आहे. 2 मिनिटात त्यांनी रांगोळी काढून देते. त्यानंतर हा महालक्ष्मी प्रसन्न, तर हा साचा आपल्याला आपले जे मार्गशीर्ष गुरुवार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर दिवाळीमध्ये आणि देवीचे असे काही जे उपवास असतात त्यावेळेस आपण हा साचा यूज करू शकतो. त्याच्यानंतर बघा, आमचे कुलदैवत आहेत खंडोबा, पालीचे खंडोबा, श्री क्षेत्र पाली. तर त्यांचे देखील आमच्याकडे घट बसतात किंवा रविवारची कधी तळी भरणी असते तर त्यावेळेस देखील मी हा साचा यूज करते. त्यामुळे मी हा साचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, हे असे शुभचिन्ह तुम्हाला दिसत आहेत ना, कॅमेऱ्यामध्ये कॅचअप होतं व्यवस्थित. तर ह्या शुभचिन्हांचा देखील साचा आहे. त्यानंतर हे सर्व असे डिझाईन म्हणजेच बॉर्डर पट्टी आपण उंबरठ्यावरती जेव्हा लेपन करतो किंवा उंबरठा सुशोभित करतो त्यावेळेस आपल्याला या साच्यांचा देखील उपयोग होतो. तर बघा, अशा अनेक प्रकारचे असे विविध डिझाईनचे साचे आहेत. बघा, दिसतात तुम्हाला, ह्या असे साचे आहेत. इथे पण बघा श्री, त्याच्यानंतर लक्ष्मीचे पावलं आहेत, स्वस्तिक आहे, त्यानंतर कलश, ओम अशा प्रकारचे हे साचे आहेत. खूप सुंदर सुंदर साच्यांचे कलेक्शन आहेत. तर बघा, आणि आता आपल्याला ऑनलाईनसुद्धा लाकडी साचे पण खूप छान मिळतात, पण बघा त्यांची कॉस्ट देखील खूप असते, तर प्रत्येकालाच ते परवडेल असं नाही. तर हे जे साचे आहेत त्यांची किंमत देखील खूपच कमी आहे. म्हणजे बघा, जर आपण एक घेतला तर तो आपल्याला 60 रुपयाला मिळतो, पण जर 2 घेतले आपण तर ते आपल्याला 100 रुपयाला मिळतात. म्हणजे जर आपल्याला क्वांटिटीमध्ये घेतले तर आपल्याला त्याची प्राईस देखील कमी. नंतर बघा, आपण जेव्हा उंबरट्यावर छोटे छोटे अशा साईडला रांगोळी काढतो, कारण बघा सगळ्यांच्याच अंगणामध्ये एवढी जागा असेल असं नाही की बघा आता आपण शहरी भागामध्ये राहतो, त्यामुळे बाहेरचा पोर्च किती असेल, तिथे किती जागा आहे हे काय मला तर माहिती नाही, प्रत्येकाच्या इथे किती, माझ्या इथे तर फार कमी आहे. तर मी उंबरट्यावरती दोन्ही साईडला असे छोटे छोटे हे लक्ष्मीची पावलं आहे बघा, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी ही लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. तर हे मी दोन्ही साईडला उंबरट्यावरती रोज काढते, जशा पद्धतीत आपल्याला हवं तसं. त्यानंतर हे स्वस्तिक आहेत बघा, स्वस्तिकचे पण असे वेगवेगळ्या प्रकारचे मी असे साचे घेतलेले आहेत, छोटे छोटे, खूप सुंदर दिसतात आणि उंबरट्यावर अगदी इझिली आपल्याला 2 मिनिटात काढून होतात. आता बघा, आपण कधीही पूजा मांडत असतो, कोणती महालक्ष्मीची असो, कोणतीही असो, स्वामींचे गुरुवार असो, व्रत वैकल्प असो, तर त्यावेळेस पूजेच्या अगोदर आपल्याला स्वस्तिक काढावं लागतं, रांगोळीने हळदी कुंकू व्हायला लागतं. तर हा साचा जो आहे तो त्यासाठी खूप इझी पडतो मला, एकदम पटकन अगदी एका सेकंदात रांगोळी काढून होते. तर हे मी असे उंबरठ्याच्या साईडला रांगोळी काढण्यासाठी छोटे छोटे साचे घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्येच थोडीशी मोठी साईज आहे, तर हे बघा, हे असे याला लक्ष्मी पद्म म्हणतात. अतिशय सुंदर वाटतो हा साचा देखील, रांगोळी काढल्यानंतर खूप अगदी एवढं सुंदर दिसतं ना. आणि याच्यानंतर हा आहे बघा गोपद्म. त्यानंतर हे श्रीयंत्र, त्याचा साचा आहे. आता बघा, हे सूर्यनारायणचे उपवास झाले आत्ता, तर त्याच्या वेळेस देखील मी असा छोटीसा हा साचा आणलेला होता, तर त्याचे देखील मी तिथे रांगोळी काढायची. तर बघा, ज्यावेळेस रथसप्तमी असते त्यावेळेस आपण मोठी रांगोळी रथात बसलेले सूर्यनारायण काढतो, पण रोजच्या जे 7 दिवसाचे उपवास असतात त्यावेळेस आपण अशी छोटीशी रांगोळी काढतो. तर हे जे साचे आहेत ते मी आत्ता लेटेस्टमध्ये हे 4 नवीन घेतलेले आहेत. मी एक लास्ट 2 वीकमध्ये मी ज्यावेळेस महालक्ष्मीला गेले होते कोल्हापूरला, तर त्या ठिकाणी मला हे साचे आवडले, तर मी तिथून हे परचेस केलेले होते. खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर हा माझ्याकडे जुना होता पहिला लक्ष्मीच्या पावलांचा आणि साईटून डिझाईनिंग. त्यानंतर हा असा ओम, हा देखील छान वाटतो, हा दिवाळीमध्ये मी घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे हे साचे. आता नंतर बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला वर्किंग वुमन ज्या आहेत किंवा काही हाऊसवाईफ देखील असतं, तर त्यांना देखील तेवढा वेळ नसतो, कारण कोणाची छोटी मुलं असतात, कोणाची एकदम स्कूलमध्ये जाणारी मुलं असतील, लहान बाळ असेल घरामध्ये, तर त्यांना देखील वेळ कमी असतो. तर अशा वेळेस आपण हे डिझाईनचे हे जे रांगोळीचे साचे आहेत त्यांनी असे पटकन इझिली रांगोळी काढू शकतो. हे बघा, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे छान छान असे डिझाईनचे असे राऊंड शेपमध्ये असे साचे आहेत. जर तुम्ही असं मी मगाशी दाखवलं तर ह्या बेसमध्ये खाली व्हाईट कलर टाका, त्याच्यावरून हे यामध्ये डिझाईन ठेवण्यासाठी कलर मी टाका, तेही खूप छान दिसतं. किंवा खाली कलर टाकला आणि वरून जरी डिझाईनमध्ये व्हाईट रांगोळी टाकली तरी देखील तो खूप सुंदर रांगोळीचा प्रकार दिसतो. आता बघा, मी तुम्हाला आत्ताच बोलली की जे सूर्यनारायणचे उपवास झालेले होते त्यावेळेस आपल्याला उपवासाच्या ज्या दिवशी शेवट असतो, आपण ज्या दिवशी उपवास सोडतो त्या दिवशी सूर्यनारायणांची पूजा करतो, त्यावेळेस असे सूर्यनारायण रथात बसलेले असतात, ही आपल्याला रांगोळी काढावी लागते. तर बघा, प्रत्येकाचीच रांगोळी ड्रॉइंग एवढं काही छान नसतं. मला तर मी रांगोळी हाताने काढते छान, जे नावं वगैरे देवांची असतात ती मला येतात सुंदर काढायला, पण हा रथ वगैरे एवढं काही छान येत नाही. तर त्यासाठी मी हा जो साचा आहे तो घेतला आहे, सूर्यनारायण देव रथामध्ये बसलेले. नॉर्मल आपण रथ काढू शकतो, पण ते घोडे वगैरे ते एवढं इझी नाही, म्हणजे त्यामुळे हा साचा आपल्याला खूप इझी पडतो. त्याच्यानंतर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये 12 महिन्यामध्ये अनेक सण असतात, प्रत्येक सणाचं महत्त्व वेगळं आहे, तर आपल्याला त्यावेळेस अशा वेगवेगळ्या रांगोळ्या काढाव्याच लागतात. तर आता ही रांगोळीचा साचा जो आहे, हे बघा तुम्ही बघू शकताय विठ्ठल रुक्मिणी. तर हा आपल्याला एकादशीला, आषाढी एकादशी असते, कार्तिकी एकादशी, त्यावेळेस आपल्या घरामध्ये पूजा असतात, तर त्यावेळेस हा अत्यंत उपयोगी पडतो. तर त्यासाठी मी हा परचेस केलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्या पूजेमध्ये महत्त्वाचे असे हे आपले गणपती बाप्पा. तर प्रत्येक कोणतीही पूजा असेल तर रांगोळीच्या मध्ये ह्या गणपती बाप्पांची रांगोळी ही अतिशय महत्त्वाची असते. आता आपण पटकन आपल्याकडे वेळ नसेल तर अशी छानशी साच्याने रांगोळी आपण काढू शकतो. त्यासाठी हा मी साचा परचेस केलेला आहे. तर हे जे साचे आहेत ते देखील मी कोल्हापूरला महालक्ष्मीच्या इकडेच घेतलेले आहेत, पण हे मी गेल्या वर्षी ज्यावेळेस गेलेली त्यावेळेस घेतले. तुम्हाला एक सांगते, जेव्हा पण मी महालक्ष्मीला जाईल तो जो महाद्वार रोड आहे ना, एवढा सुंदर आहे शॉपिंग करण्यासाठी, मला फार आवडतो. तिथे मी नेहमी काही ना काही घेतच असते. आता लास्ट इयर मी तिथून जे कुंकवाचे करंडे आणलेले, एवढे छान आणि युनिक होते, लाकडी करंडे होते. तर जे हंस असतो ना, राजहंस, त्या डिझाईनमध्ये ते होते, एवढे सुंदर होते की मुंबईमध्ये मला तसे व्हरायटीज कुठेच भेटली नाही, पण महालक्ष्मीला ते खूप छान भेटले, तर त्यावेळेस मी ते आणले होते. आता या साच्यानंतर बघा, हा जो साचा आहे चैत्रांगण, हा साचा आपल्याला चैत्र महिन्यामध्ये रांगोळी काढण्यासाठी लागतो. तर चैत्र महिन्यामध्ये पूर्ण महिना आपण ही जी रांगोळी आहे ती काढायची असते. खूप अत्यंत याचं महत्त्व आहे, खूप पवित्र मानली जाते ही रांगोळी. त्यासाठी मी हा चैत्रांगणचा साचा परचेस केलेला आहे. तर हा देखील मी महालक्ष्मीलाच घेतलेला आहे कोल्हापूरला, तो आत्ता घेतलेला आहे. मी तुम्हाला जे छोटे साचे दाखवले त्याच्या बरोबर. आणि हा जो आहे तो गोपद्म, हा मोठा साचा यासाठी घेतलेला आहे. आपण बघा आता गेल्या महिन्यामध्ये जे विष्णुदेवांची म्हणजे निद्रावस्थेत जेव्हा विष्णुदेव असतात त्यावेळेस जी पूजा असते, म्हणजे एक महिना जे देवांची आराधना पूजा केली जाते त्यावेळेस हे जे गोपद्म असतं ती रांगोळी आपण ती एक महिना पूर्ण आपल्या घराच्या बाहेर अंगणामध्ये काढायची असते तुळशीजवळ. आता बघा माझी तुळस तर अशी वरती मी सेट करून ठेवलेली आहे, कारण शहरी भागामध्ये एवढं अंगण नसतं मोठं, तर त्यासाठी मग मी खाली एकच लादी ठेवते आणि त्या लादीवरती ही रांगोळी काढते. परंतु त्यासाठी मी तुम्हाला जो मगाशी दाखवला छोटा, हे बघा हा जो गोपद्म आहे तो माझ्या तुळशीजवळ एकदम व्यवस्थित बसतो, त्यासाठी मी हा देखील घेतलेला आहे. आणि हा जेव्हा आपण मोठी रांगोळी काढणार आहे त्यासाठी घेतलेला आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे मी घेतलेले आहे. त्याच्यानंतर दिवाळीमध्ये आपल्याला वसुबारसच्या दिवशी देखील असा गाई आणि वासराची रांगोळी काढावी लागते. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाचं ड्रॉइंग काही एवढं छान नसतं, पण हां काही काहींचे एवढे सुंदर ड्रॉइंग आहेत, एकदम छान असे साच्याप्रमाणे हाताने ते रांगोळी काढतात, पण मला तर तेवढं शक्य होत नाही. त्यासाठी मी हे साचे परचेस केलेले, तर याचा उपयोग मी दिवाळीमध्ये करते. त्याच्यानंतर हे आहेत लक्ष्मीची पावलं आणि शुभ लक्ष्मीचा साचा. हे देखील जेव्हा आपलं लक्ष्मीपूजन असतं दिवाळीमध्ये त्यावेळेस देखील मी याचा उपयोग करते. किंवा आपले जे मार्गशीर्ष गुरुवार असतात तर त्यामध्ये लक्ष्मी आगमनासाठी आपण जी पूजा करतो आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या, त्यावेळेस देखील मला या साच्याचा उपयोग होतो. तर लक्ष्मीपूजनाचा सॉरी हा जो आहे म्हणजे लक्ष्मी आगमनाचा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातला, तो मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलाच होता, तुम्ही पाहिलाच असेल. चला तर मग तुम्हाला कसे वाटले हे माझे रांगोळीच्या साच्यांचं कलेक्शन मला नक्की कमेंट करून सांगा. प्लीज तुमच्या कमेंट्स जर मला आल्या तर मला कळेल की माझे व्हिडिओज कसे होतात, तुम्हाला आवडतात का, ते तुमच्यापर्यंत पोचतात की नाही. तर प्लीज मला कमेंट्स नक्की करत जा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.